नमस्कार मंडळी, आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरीचा मानकरी बकासूर हा आता येणाऱ्या कोणत्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे हे आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन म्हणजेच घंटा चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चॅनल जरूर सबस्क्राईब करा. चला आपला व्हिडिओ सुरू करूयात. मंडळी, अलीकडेच झालेल्या पेडगाव फाटी येथील ओपन bailgadasharyat मैदान आणि एक आदत एक बैल bailgadasharyat मैदान या दोन्ही मैदानामध्ये आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरीचा मानकरी बकासूर हा मित्रांनो पळण्यासाठी आला होता, हे तर तुम्हाला माहीतच आहे. या ठिकाणी सुंदर असा पळ दाखवून गटपास करून सेमीफायनलला बकासूर आपला गेलेला होता. परंतु मित्रांनो, या दोन्ही मैदानामध्ये काही कारणास्तव बकासूरची सेमीफायनलला हार पत्करावी लागली. त्यामुळे मित्रांनो, आता आपला बकासूर जवळपास तीन दिवस आरामावरती राहणार आहे आणि आता बकासूर येणाऱ्या पुढच्या कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. मंडळी, आद्यक्रांतीराजे उमाजी नाईक यांच्या दोनशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त भव्यदिव्य ओपन bailgadasharyat मैदान दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता मौजे मायणी या ठिकाणी मित्रांनो हे ओपन bailgadasharyat मैदान होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आत्मगजानन केसरी भव्य बैलगाड्याची जंगी शर्यत ओपन bailgada मैदान रविवार दिनांक आठ नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता ठिकाण मौजे अंगापूर वंदन, तालुका जिल्हा सातारा या ठिकाणी भव्य असं ओपन bailgadasharyat मैदान होणार आहे. या मैदानाचं पर्व अठ्ठावीसावं हे असं ऐतिहासिक मैदान मित्रांनो होणार आहे. या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांक एक लाख, द्वितीय एकाहत्तर हजार, तृतीय एकावन्न, चतुर्थ एकतीस, पंचम एकवीस, सहावा अकरा आणि सातवा दहा हजार असं भव्य आणि दिव्य बैलगाड्या बक्षिसांचं स्वरूप या मैदानामध्ये राहणार आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण पी थ्री लाईव्ह आपल्या यूट्यूब चॅनलवरती करण्यात येणार आहे. मंडळी, आता ही दोन्हीही मैदानं एकाच दिवशी म्हणजे आठ तारखेला एकाच दिवशी मायणी मैदान आणि अंगापूर मैदान हे एकाच दिवशी आहेत. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासूर कोणत्या मैदानामध्ये पळणार? तर मित्रांनो, मौजे अंगापूर या ठिकाणी होणाऱ्या ऐतिहासिक अशा अंगापूर येथील ओपन bailgadasharyat मैदानामध्ये आपल्याला आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी मानकरी बकासूर हा मित्रांनो शंभर टक्के मित्रांनो या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तर पाहूया आता बकासूरची कामगिरी कशी राहत आहे. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.